असं आहे की नगरपालिका किंवा अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये अ, कदाचित काही कायदे वेगळे असतील, मला माहीत नाही. पण जनरली ज्यावेळेस विधानसभा किंवा लोकसभेचा अनुभव आमचा असा आहे की एखाद्या जागेसंदर्भामध्ये निवडणूक पुढे गेली असेल अ, तर मग त्या जागेच्या मतदानाचं म्हणजे स या सगळ्या निकालाचा परिणाम त्या याच्यावर पडू नये म्हणून सर्वच निकाल हा अ, मोजणी थांबवले जाते आणि सर्व मग ते मतदान पुढचं संपल्यानंतर मग एकत्रितपणे निकाल अ, लावण्याची पद्धती आत्तापर्यंत आम्ही पाहिलेली आहे. त्यामुळे लोकसभा विधानसभेला अशाच पद्धतीने अ, सर्वच निकाल अ, थांबवला जातो आणि नंतर त्याच्या मतमोजणी अ, जे जे मतदान थांबलं आहे त्याच्याबरोबरच घेतली जाते. त्यामुळे आता लोकल बॉडीचाही विषय कदाचित निवडणूक आयोगाने त्याच पद्धतीने विचार केला असावा असं दिसतंय. अधिकृत मला काही सांगता येणार नाही, पण जनरल ही ही स्थिती नेहमी अशी राहिलेली आहे.
साहेब, आता भोकरमध्ये फिरताय, काय परिस्थिती आहे भोकर आणि जिल्ह्यात?
नाही, भोकरला मी आत्ता आलो आहे, फिरायची मला गरजच नाही आहे, कारण मी एवढं सगळीकडे जाऊन आलेलो आहे. आता सहज कार्यकर्त्यांचे फोन म्हणून सहज काही अ, अ, ठिकाणी अ, यावं अशी लोकांनी विनंती केली आहे, पण अ, मी काही त्या कामासाठी आलेलो नाही आहे. मी इथे आमच्या ऑफिसमध्ये बसलो या ठिकाणी, गरज पडल्यास किंवा काही विषय असतील तर. बाकी सर्व चांगलं चाललेलं आहे.
जिल्ह्यात जिल्ह्यात कशी असं कसं असेल?
भाजप.
जिल्हे जनरली माहिती चांगली आहे, भाजपला चांगलं म्हणजे मताधिक्य चांगलं मिळेल असं वाटतंय मला. शेवटी जनतेचा कौल आहे.